अमरावतीमध्ये सांस्कृतिक भवनात शरद पवारांचा कार्यक्रम होता ते सांस्कृतिक भवन मी बुक केलं होतं मात्र शरद पवार व उद्धव ठाकरे येत असल्याने माझे बुकिंग रद्द करण्यात आले तसेच परतवाडा येथे देखील राहुल गांधी यांची सभा होत असल्याने ते ग्राउंड आधीच योगींच्या सभेसाठी आम्ही बुक केले असते तरी राहुल गांधींच्या सभेसाठी दिलं देशाच्या गृहमंत्र्यांच्या कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून सायन्स स्कोअर मैदान योग्य असल्याचा अहवाल जिल्हा प्रशासनानं दिला होता बच्चू कडू हे विनाकारण नौटंकी करून आपली राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप रवी राणा यांनी केला तुम्ही जनतेच्या दरबारात लढावं लोक अशी नौटंकी करून तुम्हाला वोट करणार नाही जिल्हा परिषदेच्या मैदानासाठी सुद्धा आम्ही आठ दिवसाआधीच अर्ज दिलेला होता मात्र तुम्ही राजकीय वापर करून ते मैदान मिळवून घेतले असा आरोप रवी राणा यांनी केला बच्चू कडू आणि दिनेश बुब यांना रवी राणा यांच्या खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा प्रयत्न होता असा आरोप बच्चू कडू यांनी केला होता यावर रवी राणा यांनी बच्चू कडू यांचे सोंग संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आहे आंदोलन कुठू करून कुठेतरी मेडियात राहण्याचा बच्चू कडू यांचा नेहमी प्रयत्न असतो ज्या थालीमध्ये खातो त्या थालीमध्ये छेद पाडण्याचा धंदा बच्चू कडू करत असतात असा आरोप देखील रवी राणा यांनी केलेला आहे बच्चू कडू यांच्यासोबत लोकशाही मार्गाने कायदेशीर लढाई करण्यास मी तयार असल्याचं देखील यावेळी रवी राणा यांनी सांगितलं काय प्रचार थांबवणार आहे प्रचार तसाच इलेक्शन संपत आहे आणि संप, इलेक्शन आयोगाच्या आदेशाप्रमाणे प्रचार संपणारच आहे संपायचा आणि खतम करायचा हा विषय नाही आहे माझं म्हणणं आहे महाराष्ट्रामध्ये बच्चे कडूचे सोंग अनेकांनी पाहिलेले आहे नवटंकी अनेकदा पाहिली आहे आंदोलन करून कुठंतरी मीडियामध्ये चर्चेमध्ये राहणं हे तरी, तरी सवय आहे पण कुठं राहायला पाहिजे कुठं विरोध करायला पाहिजे काही घरं सोडले पाहिजे ज्या खालीमध्ये खातो त्याच घालीमध्ये छेद पाळणं हा त्याचा धंदा झालेला आहे पण त्याच्यानंतर सुद्धा आज एका देशाच्या गृहमंत्र्यांची सभा आणि तेही त्यांना आय बीच्या अहवालानुसार पोलीस प्रोटेक्शनची पूर्ण रिपोर्ट घेतल्यानंतर जे महत्त्वाचं ग्राउंड आहे जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्त निर्णय घेतला ही सभा इथेच होईल अन्यथा त्यांना कायदेशीर त्यांचं जे प्रोटेक्शन आहे त्यांचे जे सुरक्षा दृष्टीनं जे पालन केले जाते ते बाकी ग्राउंड करू शकत नाही त्या उद्देशानं ते ग्राउंड जिल्हा अधिकाऱ्यांनी पोलीस आयुक्तांनी त्यांच्या सदस्यांनी दिला तुम्हाला न्यायालयात खेचण्याचा इशारा त्यांनी दिलेला आहे माझ्यावर त्यांनी सांगितलं शंभर कोटीचा दावा करणार याच्या आधी ज्याच्या आधी सांगितलं नवनीत राणाच्या पूर्ण म्हणजे मला तर त्यांनी सांगितलं खलबत्त्यामध्ये फुटण्यासाठी कुटतो नवनीत राणांचा बाप काढला माझा बाप काढला आमच्या विरुद्ध अपशब्द अनेकदा त्यांनी वापरले अनेकदा त्यांनी कोर्टाची भाषा वापरली दादागिरीची भाषा वापरली मला असं वाटते मी कायदेशीर सगळ्या लढा लढायला तयार आहे कायदेशीर मी काम करतो आणि लोकशाहीचं पालन करतो लोकशाहीच्या निर्णयाप्रमाणे मी चालतो मला वाटते त्यांनी पण लोकशाहीप्रमाणे वागलं पाहिजे लो लोकांच्या बहुमताप्रमाणे त्यांनी कुठलंही काम केलं पाहिजे असं एकटं दादागिरी करून पोलिसांना मारहाण करणे पोलिसांवर हात उचलणे कार्यकर्त्यांना मारहाण करणे हा धंदा मला असं वाटते योग्य नाही आहे काल युवासन पार्टीचा सांस्कृतिक भवनमध्ये मेळावा होता माझा जो ऑफिशियली बुकिंग आहे सांस्कृतिक भवनचं बुकिंग आहे मी ऑलरेडी पैसे भरून रिसिप्ट घेतली होती आणि ते रिसिप्ट घेतल्यानंतर मला सांगण्यात आलं की आदरणीय शरद पवार साहेब हे महाराष्ट्राचे नेते आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांची इमर्जन्सी मिटिंग ला सभा लागल्यामुळं रवी राणाची सभा कॅन्सल करण्यात ती लिस्टी माझ्याजवळ आज आहे मला त्यांनी पैसे रिफंड द्यायचं पत्र दिलेलं आहे आणि त्याचप्रमाणे अचलपूरमध्ये सुद्धा आम्ही ग्राउंड बुक केलं होतं त्या ठिकाणी योगीजी सभा घेणार होतो आणि काही आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता तर त्या ठिकाणी सुद्धा राहुल गांधी